हॅलो ट्रेडर्स, इन्व्हेस्टर्स आणि व्ह्युअर्स, मला माहिती आहे तुम्ही खूप वेळा ऐकले की नव्वद टक्के ट्रेडर्स मार्केटमध्ये फेल होतात आणि फक्त दहा टक्के ट्रेडर्स पैसे कमावतात. पण आता या नव्वद टक्के लोकांनी आपली trading psychology बदलून मार्केटमध्ये ट्रेड करू लागले तर कसं असेल त्यावेळी मार्केटचं चित्र आणि तुम्ही त्यावेळी कुठे असाल? पहा मी काय सांगते. आधी हा तुमचा विचार बदला की आता नाही, चित्र वेगळं दिसेल. नव्वद टक्के ट्रेडर्स जिंकतील आणि फक्त दहा टक्के, आणि तेही कसे असतील? बिगनर्स. फक्त बिगनर्स फेल होतील. पण ते कसं शक्य आहे? हो, हे शक्य आहे. बहुतेक लोक मार्केटमध्ये हारतात कारण त्यांची चूक स्ट्रॅटेजीमध्ये नसते, माइंडसेटमध्ये असते. मार्केट जिंकायचं असेल तर चार्ट नाही, स्वतःचा माइंडसेट बदलावा लागतो. इंडिकेटर्स सगळ्यांकडे असतात, पण जिंकतो तोच ज्याचं सायकॉलॉजी स्ट्रॉंग असतं. ट्रेडिंगमध्ये सक्सेस स्ट्रॅटेजीमुळे नाही, माइंडसेटमुळे मिळते आणि हेच बहुतेक लोक समजत नाहीत. हॅलो ट्रेडर्स, मी आहे आदिती. स्वागत आहे तुमचं सेकंड स्माईल यूट्यूब चॅनल. आज या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत, ट्रेडिंगमध्ये जिंकायचं असेल तर मार्केट नाही, स्वतःचा माइंडसेट बदलावा लागतो. चला या trading psychology सिरीजमध्ये स्टेप बाय स्टेप समजून घेऊया जसं प्रोफेशनल ट्रेडर्स विचार करतात. पण त्याआधी व्ह्युअर्स अँड ट्रेडर्स, व्हिडिओला सुरू करण्याआधी चॅनलला फक्त एक लाईक आणि नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. या व्हिडिओमध्ये फक्त आपण तीन अशा स्ट्रॅटेजीज ऐकणार आहोत ज्या मोठे ट्रेडर्स आपल्यापासून लपवतात आणि त्या प्रत्येक ट्रेडरच्या जर्नीमध्ये एक टर्निंग पॉईंट असू शकतात. हा विषय म्हणजे trading psychology. बरेच लोक मार्केटमध्ये येतात, इंडिकेटर्स शिकतात, चार्ट पॅटर्न शिकतात, स्ट्रॅटेजीज बनवतात, पण एक गोष्ट ते दुर्लक्ष करतात, ती म्हणजे स्वतःचा माइंडसेट. मार्केटमध्ये टिकून राहण्यासाठी आणि कन्सिस्टंट प्रॉफिट्स मिळवण्यासाठी फक्त स्ट्रॅटेजी पुरेशी नसते. स्ट्रॅटेजी म्हणजे तुमच्या गाडीचा इंजिन आहे, पण सायकॉलॉजी म्हणजे त्या गाडीचं स्टेअरिंग व्हील आहे. इंजिन पॉवरफुल असू शकतो, पण स्टेअरिंग चुकीचं असेल तर ॲक्सिडेंट नक्की होणार. म्हणून आज आपण बोलणार आहोत trading psychology ते तीन गुपितांबद्दल, जे जर तुम्ही खरंच समजलात तर तुमचा ट्रेडिंगचा दृष्टिकोनच बदलून जाईल. ही समरी आपण घेतली आहे ट्रेडिंग इन the zone या पुस्तकमधून, ज्याचे ऑथर आहेत mark douglas. Mark Douglas इथे आपल्याला पहिलं गुपित सांगतात की खरी स्टेबिलिटी बाहेरच्या मार्केटमधून येत नाही, तर आपल्या आतल्या विचारांवर अवलंबून असते. म्हणजेच कंट्रोल व्हर्सेस नो कंट्रोल. मार्केटमध्ये सगळ्यात मोठी चूक जी बहुतेक ट्रेडर्स करतात ती म्हणजे जे त्यांच्या कंट्रोलमध्ये नाही ते कंट्रोल करण्याचा प्रयत्न करतात. उदाहरणार्थ, मार्केट कसं रिॲक्ट करेल, कोणता स्टॉक वर जाईल, पुढची कॅन्डल कशी बनेल, ट्रेड लगेच प्रॉफिटमध्ये जाईल का, ही सगळी गोष्टी तुमच्या कंट्रोलमध्ये नसतात.
पण ट्रेडरचा मेंदू स्पेशली सुरुवातीला ह्याच गोष्टी कंट्रोल करण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे जेव्हा मार्केट त्यांच्या अपेक्षेप्रमाणे वागत नाही, तेव्हा फ्रस्ट्रेशन, फिअर आणि इम्पल्सिव्ह डिसिजन घेतले जातात. याच ठिकाणी ट्रेडिंगमधील मोठी सायकोलॉजिकल गेम सुरू होते. खरं काम ट्रेडरचं काय असतं? तुमच्या कंट्रोलमध्ये असलेल्या गोष्टींवर शंभर टक्के फोकस करणे. तुमची प्रिपरेशन, तुमचे रूल्स, तुमचं रिस्क मॅनेजमेंट आणि तुमच्या रिॲक्शनवर कंट्रोल. मार्केटवर नाही, स्वतःवर कंट्रोल ठेवणं हाच प्रोफेशनल ट्रेडर आणि इमॅच्युअर ट्रेडरमधला सर्वात मोठा फरक आहे. मार्केट नेहमी अनप्रिडिक्टेबल आहे आणि नेहमीच तसंच राहील, पण तुम्ही कसं रिस्पॉन्ड करता हे मात्र नेहमी तुमच्या कंट्रोलमध्ये असतं. तर दुसरं गुपित आपल्याला डॉगलस सांगतात, रिस्क एक्सेप्टन्स. बहुतेक ट्रेडर्स ट्रेड घेण्याआधी प्रॉफिटबद्दल विचार करतात, हा ट्रेड लागला तर इतका प्रॉफिट होईल. पण खरे प्रोफेशनल ट्रेडर्स आधी विचार करतात, जर हा ट्रेड फेल झाला तर काय होईल आणि मी तो लॉस मेंटली एक्सेप्ट केलाय का? जेव्हा तुम्ही प्रत्येक ट्रेडमध्ये रिस्क आधी एक्सेप्ट करता, तेव्हा मार्केट तुम्हाला इमोशनल पेन देऊ शकत नाही. मार्केटची कोणतीही मुवमेंट मग फक्त इन्फॉर्मेशन बनते, काहीतरी घडतंय एवढंच. पण जर तुम्ही रिस्क एक्सेप्ट केला नसेल तर तीच मुवमेंट तुमच्यासाठी पॅनिक, फिअर आणि इम्पल्सिव्ह ॲक्शन्स निर्माण करते. रिस्क एक्सेप्ट म्हणजेच लॉसची इच्छा ठेवणं नाही, तर लॉस होण्याची शक्यता प्रामाणिकपणे स्वीकारणं. जसे एक पायलट टेक ऑफ करण्याआधी सर्व वर्स्ट केस सिनारिओजसाठी तयार असतो, तसेच ट्रेडरने प्रत्येक ट्रेड घेण्याआधी मेंटली तयार असलं पाहिजे. असं झालं की तुमचा सबकॉन्शियस माइंड शांत राहतो आणि तुम्ही ट्रेडमध्ये क्लिअर डिसिजन घेऊ शकता. रिस्क एक्सेप्ट करणं म्हणजे तुम्ही निगेटिव्ह विचार करताय असं नाही, ते म्हणजे तुम्ही रियालिटी एक्सेप्ट करताय. mark douglas आपल्याला पुढचं गुपित सांगतात, प्रोबॅबिलिस्टिक थिंकिंग. मार्केटमध्ये काही शंभर टक्के निश्चित नसतं. कितीही चार्ट अनालाइज केला, कितीही इंडिकेटर्स वापरले, कुणाकडेही गॅरंटी नसते की ट्रेड नक्की लागेलच. त्यामुळे जर तुम्ही प्रत्येक ट्रेडकडे हा नक्कीच प्रॉफिटमध्ये जाणार या माइंडसेटने पाहिलं, तर जेव्हा तो ट्रेड उलटा जातो, तुमचं इमोशनल सिस्टीम हलतं, फ्रस्ट्रेशन आणि ओव्हर रिॲक्शन सुरू होते. पण जर तुम्ही प्रत्येक ट्रेडकडे प्रोबॅबिलिटीने पाहिलं, हा ट्रेड प्रॉफिट देण्याची एक्स टक्के शक्यता आहे आणि फेल होण्याची वाय टक्के शक्यता आहे, तर तुम्ही मार्केटकडून काही स्पेसिफिक अपेक्षा ठेवत नाही. तुमचं काम फक्त तुमचे रूल्स फॉलो करणं असतं. हेच माइंडसेट प्रोफेशनल ट्रेडरमध्ये असतं. ते एका ट्रेडवर फिक्स होत नाहीत. त्यांना माहीत असतं की आउटकम अनसर्टेन आहे, पण त्यांच्या सिस्टीमच्या प्रोबॅबिलिटीवर त्यांना विश्वास असतो.
ट्रेडिंग म्हणजे सिंगल आउटकमवर बेट लावणं नाही. ट्रेडिंग म्हणजे एक प्रोबॅबिलिटी गेम आहे, जिथे एज तुमच्या बाजूला असेल तर लाँग रनमध्ये तुम्ही जिंकणारच. mark douglas पुढचं गुपित आपल्याला सांगतात, mindset shift and trust the process. जेव्हा तुम्ही या तीन गोष्टी, कंट्रोल सोडून फक्त स्वतःवर फोकस करणं, प्रत्येक ट्रेडमध्ये रिस्क आधी एक्सेप्ट करणं आणि प्रोबॅबिलिस्टिक थिंकिंगने निर्णय घेणं, खरंच आपल्या माइंडसेटमध्ये इंटिग्रेट करता, तेव्हा ट्रेडिंग तुमच्यासाठी इमोशनली ड्रेनिंग न राहता एक सिस्टमॅटिक प्रोसेस बनते. मार्केट कधी कधी तुम्हाला रिवॉर्ड देईल, कधी पनिश करेल, पण तुम्ही इमोशनल रोलर कोस्टरवर बसत नाही, तुम्ही स्टेडी राहता. प्रोफेशनल ट्रेडर्सचं सिक्रेट ह्याच माइंडसेटमध्ये लपलेलं आहे. ते आउटकमवर ट्रस्ट ठेवत नाहीत, ते प्रोसेसवर ट्रस्ट ठेवतात. कारण त्यांना माहीत असतं की जर प्रोसेस स्ट्रॉंग असेल तर रिझल्ट आपोआप चांगले येतात. म्हणून पुढच्या वेळेस ट्रेड घेण्याआधी स्वतःला विचारा, मी खरंच हा ट्रेड प्रोबॅबिलिटिकली पाहतोय का? मी रिस्क एक्सेप्ट केलाय का? मी माझ्या कंट्रोलमध्ये असलेल्या गोष्टींवर लक्ष दिलंय का? जर उत्तर हो असेल तर तुम्ही हळूहळू प्रोफेशनल माइंडसेटकडे जात आहात. मार्केटवर नाही, स्वतःवर कंट्रोल ठेवा आणि ट्रस्ट the process करा, एवढंच. हे गुपित समजून घेतल्यावर ट्रेडिंग ही एक रँडम इमोशनल गेम न राहता एक स्टेबल प्रोफेशनल जर्नी बनते. तर ट्रेडर्स, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट जरूर करा. तुमच्या प्रत्येक कमेंट्स आमच्यासाठी खूपच व्हॅल्युएबल असतात. Stay fit, stay healthy. Thanks for watching.